तर आज आपण इथे बघणार आहोत हिरवा मटार वर्षभर कसा साठवून ठेवायचा. तर हा हिरवा मटार आपल्याला तीन ते चार महिनेच मिळतो, म्हणजेच थंडीच्या दिवसात खूप प्रमाणात मिळतो. पण इथे आपण हा मटार न उकळता, न प्रिझर्वेटिव्ह करता वर्षभर साठवून ठेवणार आहोत. हा मटार तुम्ही जर फ्रोझन करून ठेवला तो वर्षभर टिकतो, अजिबात खराब होत नाही किंवा रंग चव आहे तशीच राहते. तर वर्षभर मटार साठवण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी बाजारातून चार किलो मटारच्या शेंगा घेतल्या आणि सोलल्यानंतरनं त्या दोन किलो भरल्या. तर मटार आणताना ताजा टवटवीत आणायचा, कारण की तो आपला वर्षभर साठवून ठेवायचा असतो. ज्या दिवशी आणताल त्या दिवशीच तो सोलायचा आणि सोलत असताना कवळे दाणे सेपरेट आणि टपोरे दाणे सेपरेट करून ठेवायचे, नाहीतर हा मटार वर्षभर टिकला जात नाही, खराब होतो. मटार सोलल्यानंतरनं असं एका टोपलीत सोलून ठेवायचा आणि एक ते दोन तास असाच ठेवून द्यायचा, जेणेकरून त्याच्यावरचं एक्स्ट्राचं मॉइश्चर निघून जाईल. कारण की आपल्याला वर्षभर साठवून ठेवायचा असतो, त्यामुळं मॉइश्चर ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. किंवा तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्याने हा मटार असा पुसून घ्यायचा आणि त्याच्यावरचं एक्स्ट्राचं मॉइश्चर पूर्णपणे निघून जातं. हा मटार चांगला कोरडा केल्यानंतरनं इथं मी एक टपरवेअरचा डबा घेतला आहे. तुम्ही कुठलाही एअरटाईट डबा घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये हा मटार भरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे काचेचा असेल तरी चालेल, पण तो एअरटाईट असावा, लूज झाकण नसावं त्याचं. जर लूज झाकण असेल तर आतमध्ये मटारमध्ये बर्फ होऊ शकतो आणि मटार टिकणार नाही वर्षभर. त्याच्यामुळं एअरटाईटवाल्याच डबा वापरायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये कसलीही हवा गेली नाही पाहिजे. किंवा तुम्ही अशा झिपलॉकच्या बॅग आणायच्या ज्या तुम्हाला किराणा दुकानात मिळून जातील आणि त्यामध्ये मटार भरून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे एअरटाईट डबे किंवा टपरवेअरचे डबे नसतील तर तुम्ही अशा झिपलॉकच्या बॅग वापरू शकता. तर झिपलॉकच्या बॅगमध्ये मटार भरताना एक काळजी घ्यायची आहे. मटार भरत असताना बॅग पूर्ण फुल भरायची नाही आहे, थोडीशी जागा रिकामी ठेवायची आहे आणि भरल्यानंतरनं त्या बॅगमध्ये जेवढी जास्तीची हवा असेल ते पूर्णपणे काढून घ्यायची आहे, कारण की हवा आणि मटारशी कसलाही संबंध येऊन द्यायचा नाही आहे. त्यामुळे जेवढी जास्तीची हवा असेल ते पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि त्या बॅगचं झिप लॉक करून घ्यायचे, टाईट करायचे. तर ह्या प्रकारे बघू शकता त्यातली मी पूर्णपणे हवा काढली आहे. तर याच प्रकारे मी दुसरीही बॅग भरून घेणार आहे. त्यामुळे तुम्ही जर झिपलॉकच्या बॅग वापरणार असाल तर ही काळजी घेतलीच पाहिजे. त्यामधली एक्स्ट्राची पूर्णपणे हवा काढायची हे लक्षात ठेवा. जर त्यात हवा राहिली तर तुमचा मटार वर्षभर टिकणार नाही, खराब होऊ शकतो. त्यामुळे ही टिप्स नक्की वापरून बघा. तर याच प्रकारे मी दुसरी बॅग पूर्ण त्यामधली हवा काढून घेतली आणि टाईट झिप लॉक केले त्याचं.
जर तुम्ही टिप्स वापरली तर तुमचा मटार वर्षभर असाच राहतो, अजिबात खराब होत नाही. त्याचे दाणे असेच हिरवेगार राहतात, चव रंग अजिबात बदलत नाही. जर तुमच्याकडे झिपलॉकची बॅग नसेल त्यावेळेस तुम्ही फळे भाज्या आणतात त्यावेळेसची जी पॉलिथिनची बॅग असते ना त्याचाही वापर करू शकता. त्यामध्ये पण मटार वर्षभर टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर भरल्यानंतर ना काय करायचंय, त्यामध्ये जेवढी जास्तीची हवा आहे ती पूर्णपणे काढून घ्यायची, त्यामध्ये कसलीच हवा ठेवायची नाहीये आणि घट्ट अशी गाठण मारून घ्यायची आहे किंवा तुम्ही रबर बँडही वापरू शकता. तुम्ही जर अशी घट्टसर गाठण मारून घेतली की जास्तीचा जो बर्फ तयार होतो तो बॅगवरती साचून राहतो आणि मटार वर्षभर टिकतो. त्यामुळे मटार आणताना चांगल्या क्वालिटीचा मटार आणायचा, जेणेकरून तो चिकट, ओलसर, किडका नसावा. तर तुम्ही इथे बघू शकता, इथं माझा गेल्या वर्षीचा हा मटार आहे आणि तो मी एअरटाईट डब्यात ठेवला होता. त्यामध्ये जास्तीचा बर्फ तयार झालेला नाहीये किंवा तुम्ही बघू शकता त्याचे दाणे पूर्णपणे मोकळे सुटसुटीत होतात आणि अजिबात ओलसर, चिकट आणि रंग आहे तसाच आहे. हा मटार वर्ष झालं तरी असाच्या असाच राहतो. जो मटार आपण एअरटाईट डब्यामध्ये किंवा झिपलॉकच्या बॅगमध्ये किंवा पॉलिथिन बॅगमध्ये जो भरून ठेवलेला आहे तो डीप फ्रीजला असाच ठेवून द्यायचा, म्हणजे वर्षभर टिकतो. हा मटार टिकवण्यासाठी तुम्ही हे टिप्स नक्की वापरून बघा, कारण की हा मटार टिकवण्यासाठी आपण मटार अजिबात पाण्यात उकळून घेतला नाही किंवा प्रिझर्वेटिव्ह केलेला नाही आहे. त्यामुळे खूप सोपी टिप्स आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली टिप्स तुम्हाला.